नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आलो आहे नवीन फूड स्पॉटच्या शोधात सातारा येथील व्यंकटेश हॉटेलला. व्यंकटेश हॉटेल हे वाठार गावात आहे. तर आपण पाहणार आहे सुप्रसिद्ध वडापावची संपूर्ण रेसिपी, तेही संपूर्ण मोजमापासह. तर चला पाहूयात.
नमस्कार, माझं नाव गिरीश शेट्टी आहे. आज आमचा वडापावचा बिझनेस आहे आणि बरेच वर्षापासून आमचा चालू आहे. हा, ही वडिलापासून मिळालेलं आहे आम्हाला. आणि आज आमचा वडापावचं रेसिपी कसं आहे ही तुम्हाला मी दाखवणार आहे.
किती किलोचा मसाला बनणार आहे आपला?
ह्यो आता टोटल आपलं बनणार आहे 40 ते 50 किलो वडापावचं मटेरियल आहे.
हा.
आणि ह्यो मसाला बनणार आहे आपला टोटल 10 किलो मसाला बनणार आहे. टोटल तेल गिल वगैरे टोटल 10 किलो मसाला येऊ. आता सर तुम्हाला मी वडापावला जी काही रेसिपीतलं जे सामान लागणार आहे ते तुम्हाला सांगतोच. सर्वप्रथम आमचं तेल आणि जिरे मोहरी, आणि जिरे मोहरी कमीत कमी 50-50 ग्राम लागतात. हा, आणि मिरची मिरची कमी कमी ही 4 किलो मिरची आहे, आलं 1 किलो भर आहे, आणि कढीपत्ता कमसे कम एक पावशेर भर असेल, आणि कस्तुरी मेथी एक 100 ग्राम आहे, आणि गरम मसाला एक 50 ग्राम आहे, आणि त्यात गरम मसाल्यामध्ये आणि इतर मसाला आहे ती थोडी 20-20 ग्राम आहे ती, हळद एक 50 ग्राम आहे ती, आणि कस्तुरी मेथी आहे, आणि हिंग, आणि धन एक 100 ग्राम आहे, हा, आणि बडीशेप एक 100 ग्राम आहे.
हा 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 हा. हा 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 हम्म, हम्म,
आणि हे जे सगळं टोटल आपण आता म्हणजे वाटून घेऊ, म्हणजे क्रश करून घेऊ, आणि नंतर याची फोडणी देताना तुम्हाला सांगतोच.
हम्म.
हा सर, आता आपलं सगळं बारीक करून झालेलं आहे.
ठीक.
आता आपण फोडणी देऊ बरं का त्याला. हा
ठीक आहे, बारीक करून आता फोडणी देऊया. ठीक आहे.
तेल तापलंय आणि तेल तापलं सर्वात प्रथम आपण जिरे आणि हिंग टाकून घेऊ. हा, सर्वात प्रथम जिरे टाकतोय.
जिरे मोहरी टाकलं ना आपण?
जिरे मोहरी,
हिंग टाकलं ना? हे आपल्या 4 किलो मिरचीसाठी आपण तेल किती घेतले साहेब?
4 किलो.
हा, 4 किलो मिरचीसाठी 4 किलो तेल घेतलंय.
4 किलो. तेल जास्त असेल तर मसाला खराब होत नाही लवकर.
हा हा. तर जिरं मोहरी चांगलं तडतडलं की आपल्याला मिरची टाकायची ना?
सर्वात पहिल्यांदा मिरची टाकल्यानंतर आहे का नाही थोडी त्याला भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर आहे का नाही, हा, मग एक एक मसाला आपलं ऍड करायचे.
हा हा.
आता त्यानंतर दुसरं प्रकार मग आपण आलं लसूण आल्याची पेस्ट ऍड करणार आहे.
हा हा. ते आल्याची पेस्ट आपण ऍड केली.
आणि जेव्हापर्यंत याचं मूळचं पाणी सुकत नाही, हा, आणि याचं मूळचं अंग तेल बाहेर पडत नाही तेव्हापर्यंत सगळं भाजायचं आहे,
हा हा. हा हा.
जेणेकरून काय कुठलं मटेरियल कच्चं राहू नये.
आपलं दुकान लहान आहे, त्यामुळे लहान जागेत सगळं करायला लागते.
हा हा
आणि नंतर आपल्याला जे थोडेफार मसाले आहेत, कढीपत्ता, धने, बडीशेप वगैरे इतर इतर मसाले आहेत, ते आपण ऍड करू त्याला.
म्हणजे ह्या वरती आपण कढीपत्ता क्रश करून घेतलेला आहे, त्याबरोबर धने क्रश करून घेतलेले आहे. मग ते कढीपत्ता क्रश केल्यामुळे काय होतंय की आपला जे स्वाद आहे अजून चांगला तेलामध्ये उतरतोय, त्यामुळे आपला vada pav टेस्टी लागतो.
तसं vada pav
ते साधारण किती वेळ लागतो हे फ्राय व्हायला?
मिनिमम कमी कमी 30 मिनिटं.
30 मिनिटं. म्हणजे चांगला भाजला तर आपल्याला चव चांगलीच भेटणार आहे आणि चांगला भाजल्यामुळे ते काय आहे, मसाला खराब होणार नाही, चांगला टिकून राहणार.
आणि गिरायका तब्येतीची काळजी घेतलेली आहे, महत्वाची गोष्ट.
हा हा
गिरायकाला कुठलं मटेरियल कच्चं जाऊ नये, त्रास होऊ नये, ह्या गोष्टीची काळजी घेऊन सगळं केलेलं
हा. म्हणजे खाल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. अगदी लहान मुलापासून वयोवृद्ध माणसाने खाल्लं तरी काही त्रास नाही झाला पाहिजे.
हे पाव स्टीम पाव आहेत.
पाव.
हा हा
बालाजी बेकरी रहिमतपूर. आणि पार्टनरशिपमध्ये चालू केला धंदा 10 वर्ष झाला आहे.
हा हा
कोणतीही तक्रार नाही.
मग तुमची पावची साईज पण चांगली मोठी आहे.
मोठे आहे, हा.
हा हा. तर आता तुम्ही ह्या स्पॉटला किती पाव टाकणार आता?
100.
100ला आधी का?
रोजची 500 लादी असते, फक्त 500 लादी फक्त प्रोडक्शन असतं.
हा हा हा. ठीक आहे, चालते हा ना.
हां.
काय आणि ह्यो माझ्या कामात भरपूर मदत करतो आणि जेणेकरून माझा निम्मा काम यूज करतो, जेणेकरून वडापाव आम्ही दोघांच चालू आहे, म्हणजे दोघं हँडल करतो.
हा हा हा
हा, आणि ह्यो शाळा बघत बघत दिवसभर उरलेल्या वेळेत मला मदत करतो. हा, जेणेकरून काय मिरची मोडायची असेल किंवा काही गिरायकाला द्यायचं असेल, घ्यायचं असेल, काय मसाला सामान असेल, सगळं मदत करतो.
हा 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 हा. म्हणजे तुम्हाला घरची पण मदत चांगली आहे. बोला.
आमचे vada pav चांगला आहे.
म्हणजे आवश्यक.
तुम्ही अवश्य या
हा, हॉटेल व्यंकटेश
खायला. हॉटेल व्यंकटेश
एकदा यावं लागते मन.
स्टँड जवळ.
स्टँड जवळ.
एकदा या आणि खावा.
एकदा या आणि खावा.
हा, आणि एकदा आला तर पुन्हा पुन्हा या.
एकदा आला तर पुन्हा पुन्हा या.
तसं मार्केटमध्ये आमच्या फ्रँचायझीची मागणी भरपूर आहे. ज्याला कोणाला इच्छुक असेल हा, त्यांनी हॉटेल व्यंकटेश हा त्यांचे संपर्क साधा आणि मोबाईल नंबर आहे 9970615254. हा, आणि आमचा मसाला वगैरे तुम्ही सगळं बघितलेलं आहे, वडापाव बघितलेला आहे आणि एकदा अवश्य या आणि खावा.
बघ,
मग काय असेल ती कमेंट करून सांगा तुम्ही.
ठीक आहे मित्रांनो, लक्षात घ्या, ज्यांना कुणाला वडापावचा व्यवसाय करायचा आहे आणि चांगले टेस्टी वडापाव विकायचे आहेत, तर ह्या साहेबांशी संपर्क साधा. त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. ते तुम्हाला सर्व परीने म्हणजे मदत करतील तुम्हाला वडापावचा व्यवसाय चालू करण्यासाठी.
आणि महत्वाचे ट्रेनिंग देऊन शेवटचे मसाले सगळे ऍड करतो आपण आणि यात सगळं प्रकारचे मिक्स मसाले आहेत.
ही सगळं आपले स्पेशल मसाले आहेत. काय घरगुती मसाले पण आहेत यात ॲड. जसं आता तुम्हाला सेंटवर कळलेलं असेल याचा सेंट कसा आहे आणि टेस्ट कशी आहे.
हा,
हा, तुम्हाला लक्षात असेल मसाला म्हणल्यानंतर आता.
हे सुगंध तर एकदम बेस्ट येतोय. या मिरचीमुळे एक चांगला ठसका सुटलेला आहे, त्यामुळे थोडा त्रास व्हायला लागलाय ना. बघा मित्रांनो, वडापावमध्ये महत्वाचा तो मसाला आहे ना, तोच टेस्ट एक रहस्य असतं. ज्यांना मसाला जमला त्यांना वडापाव जमला.
आता ह्या मसाल्यातून मूळचं आमचं तेल जे आहे का नाही ते सगळं बाहेर पडलेलं आहे. आता पाणी पूर्ण न्यूट्रल झालंय, पाणी सगळं हे झालेलं आहे. आता बघू शकता एखाद्या तुम्हाला कसं झालं हे मसाला.
आता एवढ्या मसाल्यामध्ये किती वडे होतील साहेब?
1000 vada pav होते तयार.
म्हणजे एवढ्या मसाल्यामध्ये 1000 वडापाव तयार होतील. आता हे काय करतोय आपण साहेब?
आता आपण बटाट्यात मिक्स करणार आहे. हा, ऍड करणार आहे आणि काय मीठ वगैरे काय कोथिंबीर वगैरे एक्स्ट्रा वरून ऍड करायचे का नाही ते ऍड करून करणार आहे.
हा हा हा
सर आता आमचे बटाटे शिजून झालेले आहे आणि लमसम एक 20 किलो बटाटा आहे.
हा
हा, आणि अशा दिवसातून 2 कुकर काढायला लागतात आम्हाला, काढायला लागतात.
हा हा दोन कुकर काढ लागतो. हा हा
बटाटा फक्त आम्ही आग्राच वापरतो, आग्रा नाही तर इंदूर इत्यादी, नाही तर दुसरा कुठला बटाटा वापरत नाहीये, कारण की ही दुसरी बटाटा म्हणजे चालतच नाही वडापावला, चालतच नाहीये.
हा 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 म्हणजे टेस्ट मध्ये जे
जे टेस्ट मध्ये जे गोडवा येतो निर्माण काय काय म्हणजे एकदम चिकट पदार्थ होतो. हा, म्हणजे हँडलच होत नाही. म्हणजे वडापाव खायचा तर फक्त इंदूर किंवा आग्राच.
म्हणजे दोनच असे बटाट्याचे जाती आहेत की ते वडापावसाठी बेस्ट आहेत.
हा, आता आपले बटाटे शिजलेले आलेले झाले आणि चवीनुसार याला मीठ वगैरे टाकलेलं आहे.
हा हा आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं का?
हो,
पाहू शकतो मित्रांनो, आता बटाटा आणि मसाला मिक्स करायचं चालू आहे. स्मॅशरच्या साहाय्याने मिक्स करत आहेत साहेब. अशा प्रकारे आपला बटाटे वड्यासाठी लागणारा जो बटाट्याचा भाजी म्हणतो किंवा आपण त्याला मसाला म्हणू, तो तयार झालेला आहे. आता ह्याच्यावरती आता काय पडायचं बाकी आहे? फक्त कोथिंबीर ना?
कोथिंबीर.
हा, याच्यामध्ये एक बर्फ
कोथिंबीर एकदम पूर्ण गार झाल्यानंतर टाकतो, कारण का गरम मध्ये सगळं ते
म्हणजे थोडं थंड झाल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर ऍड केली की आपला वडापावचा जो मसाला असतो तो तयार आहे.
वडापाव लागणारा जे चकत्या आहे ना ती बनवून घेऊ आणि वडापाव चालू करू आपण थोड्या वेळात.
हा,
गिऱ्हाईक पण भरपूर उशीर झाला वाट बघतोय वडापावचं.
ते पाऊस म्हटल्यानंतर ना थोडासा वडापाव खाण्याची जरा इच्छा तीव्र होते.
आणि असं दिवसातून 2 वेळा बनवावं लागतं, काही काही वेळेस 3 वेळा पण बनवावं लागतं.
हां हां
आता आपला मसाला तयार झालाय, आता वडापाव चालू करूया आपण.
ठीक आहे, आता वडे तळायला चालू करायचे ना?
हो.
ठीक आहे.
आपण हिरा बेसन वापरतो आणि टाटा सोडा आणि मीठ एवढंच, हे तर दुसरं काय नाही आपण वापरत.
हां, म्हणजे बेसन ब्रँडेड कंपनीचं वापरताय,
हो, आणि तेल जेमण्याशिवाय वापरत नाही.
तेल जेमिनीशिवाय वापरत नाही, म्हणजे क्वालिटी मटेरियल तुमचं बरं आहे.
हो,
साधारण दिवसाला किती बटाटे वडे सेल होतात आपल्याकडे?
कमीत कमी 900 आणि 600, 600 ते 900
तर म्हणजे एक लमसम 800-900 होतात.
वडापाव येतात. आणि पाव दिवसातून 2 टाइम येतात आपल्यात आणि फ्रेशच असते सगळे.
ठीक. हां हां.
असं
किती वर्ष झाला आपला व्यवसाय?
आमच्या वडिलांनी शॉप केला होता तसं ते चालू, म्हणजे 72 आपण वडापाव चालू करून 10 ते 12 वर्ष झाले.
हां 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 हां
आमचं एकूण 4 ते 5 दुकान आहे ती. आता आपल्या आता वडे सोडतोय. हा,
हां. आपल्या ॲट ए टाइम एका कढईमध्ये?
मिनिमम तसं 70-80 वडे आम्ही सोडू शकतो, पण मिनिमम 40-50 रेंज असते एका टाइमला वडे सोडायचे.
हां हां, म्हणजे 40 ते 50 वडे सोडताय एका वेळी.
तळून झालंय, आता काढतोय. हा
हम्म. आपले गोल्डन फ्राय वस्तूवर तळायचे आहेत का?
हा, म्हणजे एकदम स्क्रिप्ट लागते, एकदम कुरकुरीत लागतं.
हां हां
ते आपले पाव आहे ते ही खास करून रेल्वेवरून येतात आणि योगेश म्हणून माझा मित्र आहे, हा तो खास करून आपल्यासाठी स्पेशल असं 15 पावच्या आधी काढतो.
हां हां
आणि ही पाव म्हणजे साधारण म्हणजे कमी कमी त्याचं वेट आणि क्वालिटी एक नंबर आहे. हा, आणि तो मित्र असल्यामुळे का नाही मला जेणेकरून पाव अतिशय चांगला आणि अतिशय सुंदर देतो.
हां हां
जेवढं माझा वडापाव चांगला आहे तेवढंच ह्या माझ्या मित्राचा पण बेकरीतला पाव पण चांगला आहे ते.
हां हां. हे साधारण तुम्हाला रोज 1000 पाव लागतात, म्हणजे दिवसातून किती वेळा येतात हे?
हो, हा, दिवसातून 2 वेळेस कधी देतो, कधी 3 वेळा देतो, पण कधी पण मला काय अडचण असले, शेवटी कसं एक गोष्ट बनायला कसं तसं 2 हात लागतात, तसंच आहे का नाही.
हां हां.
हा, एका वडापावला कसं नाही पाव आणि वडा ही दोन्ही चांगला असतात तरच वडापाव चांगला असतो.
हो, बरोबर आहे ना.
हा, शेवटी माझं नुसतं वडा चांगला असून चालणार नाहीये, माझ्यासोबत ह्याचं पाव पण चांगलं आहे ते आणि बेस्ट आहे ते.
हां हां हां. वडापाव कसा वाटला?
एक नंबर वडापाव आहे, छान वडापाव आहे.
हां
वाठार भागात आहे आपल्या वाठारमध्ये स्टँड वरतीच आहे.
हां
या अशा पद्धतीने आपल्याला वडापाव भेटतोय बघा इथं वाठारमध्ये.
हां हां हां
छान उत्कृष्ट पद्धतीने एक नंबर मध्ये भेटतोय आपल्याला वडापाव इथे.
हां हां. तर तुम्ही इथं खाऊन पार्सल पण घेऊन जाता का?
छान. हा, खाऊन पार्सल नेतात.
हां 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 हां.
मीच नाही, सगळेच नेतात.
तर रेटिंग द्यायचं म्हटलं तर 10 पैकी किती रेटिंग देता?
10 पैकी म्हणजे 10 पैकी 10च.
10 पैकी 10च का?
हा हा हा, विषयच नाही.
म्हणजे तुम्हाला खूप आवडतोय. ठीक आहे, thank you madam.
हा, बोला ना.
Vada pav कसा वाटला तुम्हाला?
खूप अतिशय सुंदर आहे. जेव्हा पण आम्ही वाठारच्या बाजारात येतो तर नक्कीच आम्ही खायला घेत असतो.
हां हां. तर रेटिंग द्यायचं म्हटलं तर किती रेटिंग देतात?
10 पैकी 9.
10 पैकी 9.
हा.
ठीक आहे.
अतिशय सुंदर.
ठीक आहे, thank you madam. Vada pav कसा वाटला तुम्हाला?
वडापाव यांचा खूप छान आहे.
हा हा
वडापाव आमच्या ह्या भागात तरी असा वडापाव मिळणार नाही.
हा हा
आणि एवढ्या कमी पैशात खूप मोठा पाव, खूप मोठा वडा, त्याचबरोबर कोबी, फ्लावर, गाजर, बीट, तेवढं त्याचं मस्तपैकी कोशिंबीर त्याची येते छान खायला.
हा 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 हा
तर अजून त्या वडा खूप लज्जेदार वाटतोय.
हा
पण असा वडा ह्या भागात आमच्या असं कुठे खायला मिळत नाही, असा खूप छान वडा आहे हा.
हा
आणि वडा बनवणारे तर खूप आगळं वेगळं गिरा शेट्टी हे मूळचे कर्नाटकचे आहेत.
हा हा
त्यांचे वडील या ठिकाणी गेले 30 वर्ष झाले येऊन व्यवसाय करतात हॉटेलचा.
हा
त्यांचा त्यांनी वारसा घेत हा वडापाव या ठिकाणी 5-6 वर्ष लॉन्च केला आणि तो वडापाव एवढा फेमस झालेला आहे की त्याला या भागातून 20-25 गावातून या वडापावला खूप मागणी आलेली आहे.
हा हा
त्यामुळे त्यांचं असंच वडा अजून प्रगती करत जावं आणि अजून असं फ्रँचायझी काढाव्यात असं आम्ही वडापाव खाद्यप्रेमी मार्फत त्यांना आम्ही शुभेच्छा देत आहे.
हा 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 ठीक आहे, धन्यवाद साहेब.
Thank you.